श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण मस्त चमचमीत अशी गिलक्याची भाजी बनवलेली आहे. अगदी अप्रतिम ही भाजी लागते. एकदा तुम्ही नक्कीच करून पहा. टिफिनसाठी अगदी सोपी भाजी आहे आणि खायलासुद्धा चविष्ट लागते. चला तर वेळ वाया न घालवता आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य, कांदा घेतला आहे, टोमॅटो, हिरव्या मिरच्या आणि 4 चमचे पोहे खाण्याचे मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर लसूण आणि गिलके कट करून घेतलेले आहेत. हे 2 गिलके घेतलेले आहेत मी. चला तर आधी कढई ठेवली आहे, त्यात मी 2 चमचे तेल घातलं आहे. थोडंसं तेल तापलं आहे, त्याच्यात मी राई आणि जिरं घालून घेतले. त्यानंतर मिरची आणि लसूण मी जाडसर असा खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आहे, जास्त बारीक नाही केलेला आहे, पाहू शकता. छान असं टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये. परतून घेऊया याला. त्यानंतर कट करून ठेवलेला कांदा घातला आहे. हा मी एकच कांदा घेतलेला आहे, एक कांदा एक टोमॅटो परतून घेऊ. कट करून ठेवलेला टोमॅटो घालून घेतला. परतून घेते. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ घालून घेऊ. परतून घेऊ आता. जास्त सॉफ्ट करण्याची गरज नाही, कारण आपण ही भाजी वाफेवर शिजून घेणार आहोत. त्यानंतर भिजवलेली मुगाची डाळ घालून घेऊ. मी ह्या डाळीला 10 मिनटं भिजत घातलेली होती, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एकजीव करून घेऊ, परतून घेऊ. त्यानंतर आपण सुके मसाले टाकून घेऊ. त्यासाठी मी 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून धनेपूड आणि 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर आणि लाल तिखट दोन्हीही अर्धा अर्धा चम्मच घेतलेले आहे. असं 1 चम्मच मसाला घालून घेतला आहे मी. कुठलाही गरम मसाला घालायचा नाही आहे यात. छान परतून घेऊ. त्यानंतर कट करून ठेवलेले गिलके घालून घेऊ. हे आपण वाफेवर शिजून घेऊ. त्यासाठी एक प्लेट ठेवली आहे, त्यात मी 1 ग्लास पाणी टाकून घेते.
2 मिनिटे झाकून ठेवलं होतं. त्यानंतर एकदा परतून घेऊ. यात अजिबात पाणी घालण्याची गरज नाही, कारण याला गिलके आहेत तर ह्या गिलक्यांना अंगाचंच पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. यात कांदा टोमॅटो असल्यामुळे ही भाजी गुळचट लागते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात मिरच्या घाला. आमच्या घरात जास्त तिखट खात नाहीत म्हणून मी जास्त मिरच्या घातलेल्या नाही आहेत. त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटे झालेले आहेत. आता आपण याचे झाकण काढून बघू. हा मस्त झालेली आहे, बघू शकता मस्त चटपटीत दिसत आहे. खायलासुद्धा अगदीच चविष्ट लागणार आहे. मस्त परतून घेणार आहोत. मुगाची डाळ आपल्याला 80% शिजवायची आहे, पूर्ण शिजवू नका नाहीतर चांगली नाही लागत भाजी. पण अशी 80% शिजलेली असली ना तर खूप छान लागते खायला. पूर्ण जर शिजवली ना तर मज्जा नाही येत खायला, अशी मस्त लागते छान. परत एकदा झाकण ठेवू. मिनिटभरासाठी झाकण ठेवलेलं आहे. काढून घेऊ आता झाकण. बघू शकता मस्तच भाजी झालेली आहे, मस्त छान तरंगही आलेला आहे आणि मस्त अशी सुकी भाजी आपली तयार आहे. पाहू शकता छान झालेली आहे भाजी. भाजी रेडी आहे. चला तर आपण सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला लवकरच मिळतील. पाहू शकता कशी मस्त चमचमीत आपली भाजी तयार झालेली आहे.
छानच दिसत आहे, खायलासुद्धा अगदी चविष्ट लागते. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.